Lokmat. आणि आता महाराष्ट्रातल्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचा घेऊयात आढावा. राज्यामध्ये निवडणुकीवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय आणि त्या तापलेल्या वातावरणात न्यूज 18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची धमाकेदार मुलाखत घेतली आणि राजकीय भूकंप घडला. संपादकांनी घेतलेल्या दोनही नेत्यांच्या मुलाखतीत वेगळंच राजकीय वारं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री राष्ट्रवादीवर निशाणा साधत होते तर पवारांवर काहीशी बॅकफुटवर जाण्याची वेळ आली.
पात्रता नसताना पवारांच्या पत्रामुळे कर्ज, देशद्रोह्यांसोबतच्या व्यवहाराची चौकशी का नको? मुख्यमंत्र्यांचा रोखठोक सवाल. मी पत्र दिलं असेल तर चौकशी करा, पवारांचं आव्हान. न्यूज 18 लोकमतच्या मुलाखतीनं देशात भूकंप. निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात असताना न्यूज 18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रेंनी मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेऊन राजकीय खळबळ उडवून दिली आहे.
आणि हायकोर्टात त्यांनी की याच्यामध्ये
या मुलाखतीत अनेक विषयांवर ज्वलंत चर्चा झाली. मात्र devendra fadnavis यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर थेट हल्ला चढवला. आघाडीचा एकहाती प्रचार करणाऱ्या शरद पवारांनाच मुख्यमंत्र्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. पवारांच्या पत्रामुळे सहकारी संस्थांना कर्ज देण्यात आल्याचा गौप्यस्फोट मुख्यमंत्र्यांनी केला.
वेगवेगळ्या प्रकारचे ठराव केले बँकेने, ज्यातनं पैसा अनिर्बद्ध प्रकारे वाटला किंवा संपत्त्या विकल्या किंवा पवारसाहेब असे म्हणू शकतात किंवा माझ्याकडे आला म्हणून मी पत्र दिलं, पण आता त्यांनी पत्र दिल्यानंतर या लोकांनी त्या पत्राच्या आधारावर आणि त्या ठिकाणी नोंद करून की पवार साहेबांनी निर्देश दिल्याप्रमाणे आम्ही याला कर्ज देतो आहे आणि इल्लीगल कर्ज पास केलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांच्या गौप्यस्फोटामुळे राज्यात खळबळ उडाली. शरद पवारांनी त्यावर थेट उत्तर दिलं. जर मी पत्र दिलं असेल तर त्याची चौकशी व्हावी असं आव्हान शरद पवारांनी दिलंय. राज्य सहकारी बँकेच्या गाईडलाईन्सच्या आधारे काही संस्थांना मदत करण्याचा निर्णय घेतल्याचा खुलासा शरद पवारांनी न्यूज 18 लोकमतला दिलेल्या खास मुलाखतीत केलाय.
मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी न्यूज 18 लोकमतला दिलेल्या मुलाखतीत स्पष्टपणे सांगितलं की sharad pawar यांच्याकडून कर्ज देण्यासंदर्भात बँकेकडे पत्र आलेली होती, त्याचे ठरावामध्ये उल्लेख आहेत आणि या सगळ्याची चौकशी होते.
कधीच नाही. मी कुठल्याही ह्याच्यात कधी पत्र लिहिलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, मी एक तर मी लिहिलेलंच नाही, त्याची चौकशी अवश्य करावी. जे कोर्टात गेले त्यांनी ही जी चौकशी करण्याच्या संबंधीची जी मागणी केली होती त्याच्यात एक कॉलम त्यांनी असा लिहिला की यातले लोक काहीतरी शरद पवारांच्याशी संबंधित आहेत किंवा ते त्यांना ओळखतात.
आणि मग ते झाल्याच्या नंतर तो जो खटला दाखल केला किंवा गुन्हा नोंदवला त्याच्यात माझंही नाव आलं. आता माझं नाव तिथं आल्याच्या नंतर ते कोर्टाच्या सांगण्यावर आलं, मला हे मान्य आहे, काही इथे काही सरकारने सांगितलं असं मी दावा करत नाही. ते झाल्याच्या नंतर ही ईडी यांनी तो तसाच तसा खटला उचलला.
News18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रेंनी घेतलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्र्यांनी प्रफुल्ल पटेल प्रकरणावर सुद्धा भाष्य केलंय. दाऊदचा सहकारी इक्बाल मिर्ची सोबत प्रफुल्ल पटेलांनी व्यवहार केल्यानं ईडीनं पटेलांची चौकशी केली. ईडीनं देशद्रोह्यांसोबत झालेल्या व्यवहारांची चौकशी करू नये का, असा सवालही मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केला.
एकतर त्या काळात प्रफुल्लभाई स्वतः मिनिस्टर आहेत. एका मंत्र्याला अशा प्रकारे देशाच्या शत्रूशी, या देशामध्ये जे वॉन्टेड आहेत त्यांच्या परिवाराशी अशा प्रकारचं डिलिंग करणं हे शोभेल का? हे कायदेशीर होईल का? हे योग्य आहे का? असे अनेक प्रश्न यातनं तयार होतात. एवढं काय कंपल्शन होतं की इक्बाल मिर्चीकडनंच एखादी गोष्ट विकत घ्यायची होती? आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स सापडल्यानंतर देशहिताचं तर नाही आहे, एक वेळ देशद्रोहाचंच म्हणता येईल अशा प्रकारचं हे काम आहे. मग याच्यामध्ये ईडीने शांत बसून राहायचं की कारवाई करायची? त्यामुळे ईडीने जर कारवाई केली तर चूक काय आहे?
निवडणुकीच्या काळात प्रफुल्ल पटेलांवर गंभीर आरोप झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस बॅकफूटवर गेली आहे. चौकशीनंतर आरोपात काही तथ्य आढळणार नाही अशा शब्दात त्यांनी पटेलांची पाठराखण केली आहे.
पण माझा 100% विश्वास आहे की प्रफुल्ल पटेल कधीही चुकीची गोष्ट करणार नाही. आज कुणीतरी त्याच्या संबंधीचे काहीतरी आरोप केले की काही दिवस त्या आरोपातून एक राळ उठवली जाईल. ईडीने त्यांना बोलवलं असेल तर ते जातील आनंदाने, फॅक्ट पुढे ठेवतील आणि वस्तुस्थिती बाहेर येईल.
News18 लोकमतच्या मुलाखतीनं निवडणुकीच्या प्रचाराची दिशाच बदलून गेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या गौप्यस्फोटांवर स्पष्टीकरण देण्याची वेळ राष्ट्रवादीवर आली आहे.
शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी शरद पवार यांनी पात्र नसलेल्या संस्थांना सुद्धा कर्ज देण्यात यावी अशी पत्र लिहिल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेली आहे. शरद पवारांनी जरी या गोष्टीचा इन्कार केलेला असला तरी मुख्यमंत्र्यांच्या माहितीमुळे राजकीय क्षेत्रात निश्चितपणे खळबळ माजली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आता उरलेल्या प्रचाराच्या 1.5 ते 2 दिवसात कशा पद्धतीनं वारं आणखीन बदलतं ते आपल्याला कळेलच. एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर फॉलो करा.
तुम्हाला इतका आत्मविश्वास आहे की सत्ता भाजपची स्वबळावर येणार, मग शिवसेनेचा उपमुख्यमंत्री होणार का?
मागच्या लोकसभेच्या वेळी ज्यावेळेस आम्ही युती केली त्यावेळेसच आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला उपमुख्यमंत्रीपद द्यायला तयार आहोत आणि त्यानंतर आम्ही विस्तार केला तेव्हा देखील आम्ही त्यांना द्यायला तयार होतो, पण त्यांनी सांगितलं की आत्ता आम्हाला करायचं नाहीये. त्यामुळे त्यांनी मागणी केली तर निश्चित त्याचा विचार होईल.
या निवडणुकीमध्ये shiv sena भाजप युतीला 2/3 बहुमत मिळेल असं amit shah यांनी नेटवर्क 18ला दिलेल्या मुलाखतीत सांगितलेलं आहे.
माझं म्हणणं थोडं त्यांचं कॅल्क्युलेशन चुकतंय, त्यांनी 288 सांगायला पाहिजे, म्हणजे ते कॅल्क्युलेशन बरोबर आहे.